नाशिकचा मालेगाव कुसुंबा महामार्ग. सोमवारी या महामार्गावर लोकांची प्रचंड मोठी गर्दी होती. पोलिसांचा मोठा बंदोबस्तही तैनात होता. लोक मोठ्या प्रमाणात संतप्त होते. त्यांनी महामार्ग अडवून धरला होता. विशेष म्हणजे या गर्दीत मोठ्या संख्येने होत्या महिला. पोलीस महिलांची लोकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत होते, पण गावकरी काही ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हते. याचं कारण होतं मालेगावमधल्या डोंगराळे गावात घडलेली एक घटना. एक दुर्दैवी आणि धक्कादायक घटना. डोंगराळे गावातल्या एका 3.5 वर्षांच्या मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. त्यामुळे गावकरी प्रचंड आक्रमक झाले होते. त्यांची मागणी एकच होती, आरोपीला फाशी द्या. पण मालेगावमध्ये 3.5 वर्षांच्या चिमुकलीसोबत नक्की घडलं काय? मालेगावमध्ये गावकरी एवढे आक्रमक का झाले होते? पोलिसांनी या सगळ्या प्रकरणात कोणती कारवाई केली आहे? सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही पाहताय आवाज महाराष्ट्राचा. नाशिकच्या मालेगाव तालुक्यात डोंगराळे नावाचं एक गाव आहे. याच गावात 3.5 वर्षांची मुलगी तिचे आईवडील, आजी आजोबा यांच्यासोबत ती राहायची. रविवारी दुपारी नेहमीप्रमाणे ती आपल्या तिच्या घराच्या बाहेर खेळत होती. तिचे वडील कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. आजी आजोबा शेतात होते. घरी आई होती, पण आईसुद्धा घरातल्या कामांमध्ये व्यस्त होती. नेहमीप्रमाणे आपली मुलगी घराबाहेर खेळते म्हणून आईसुद्धा निर्धास्त होती. पण दुपारनंतर घराबाहेर खेळणारी ही मुलगी अचानक गायब झाली. आपली मुलगी खेळत खेळत जवळच कुठेतरी असेल असं सुरुवातीला तिच्या आईला वाटलं, पण बराच वेळ झाला तरी मुलगी गाई घरी परतली नाही. आपली मुलगी जवळपास 3-4 तासांपासून घरी आली नाही म्हणून आई काळजीत पडली आणि सुरू झाला मुलीचा शोध. थोड्याच वेळात 3.5 वर्षांची ही मुलगी बेपत्ता झाल्याची बातमी गावात सगळीकडेच पसरली. गावातले इतर लोक, तरुण, मुलीच्या घरचे सगळेच मिळून सगळीकडे मुलीचा शोध घ्यायला लागले. तरुण पोरांनी गावातले रस्ते, घरं, विहिरी, तळं जवळपास सगळा भाग पालथा घातला, पण तरी त्यांना ही मुलगी काही सापडलीच नाही. दुपारची संध्याकाळ झाली होती. आपली मुलगी सापडत नाहीये म्हणून तिची आई आणि घरचे सगळे काळजीत पडले होते. आपली मुलगी कुठे गेली असेल, तिच्यासोबत काही बरं वाईट तर घडलं नसेल ना, असे अनेक प्रश्न तिच्या घरच्यांना पडले होते. गावातल्या लोकांकडून मुलीचा शोध घेणं सुरूच होतं. अशातच रात्री साधारण 7 वाजण्याच्या आसपास गावातली काही मंडळी गावातल्या टॉवरजवळ येऊन पोचली. तेव्हा तिथे त्यांना दिसलेलं दृश्य धक्कादायक होतं. गावातल्या टॉवरच्या परिसरातल्या झाडाझुडपांमध्ये या चिमुकलीचा मृतदेह होता, तोही निर्वस्त्र अवस्थेत. मुलीसोबत काहीतरी चुकीचं घडण्याचा संशय गावकऱ्यांना आला. त्यामुळे गावकरी प्रचंड आक्रमक झाले. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मुलीचा मृतदेह ताब्यात घेऊन पंचनामा पूर्ण केला. प्रथमदर्शनी मृतदेह बघितल्यावरच या चिमुकलीची हत्या झाल्याचं सगळ्यांच्या लक्षात आलं होतं. त्यानंतर मुलीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी मालेगावच्या सामान्य रुग्णालयात नेण्यात आला. पण या ठिकाणी गावकरी आणि नातेवाईक मोठ्या संख्येने जमले होते.